काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे येथून नेपाळ येथे मजुरांना घेऊन जाणारी खासगी प्रवासी बस सोमवारी मनमाड मालेगाव महामार्गावरील भराणे गावाजवळ सकाळी 9:30 वाजच्या सुमारास उलटली आहे. या अपघातात बसमधील एका महिलेचा मृत्यू झाला, तर 35 प्रवासी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. नेपाळी मजुरांना घेऊन जाणाऱ्या महालक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या खासगी बसमध्ये मालेगाव मनमाड रोडवर सकाळी 9 वाजेच्या सुमारास तांत्रिक बिघाड झाल्यानं बस महामार्गावरच उलटली. यावेळी बसमध्ये प्रवासी झोपलेले होते. अपघातात अनेक प्रवाशांच्या डोक्याला मार लागलाय, तर काहींच्या हाताला पायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना तातडीनं उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. बस उलटल्यानं अनेक प्रवाशांचे हातपाय दबले गेले होते. नागरिकांनी तात्काळ जेसीबीच्या मदतीनं अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. अपघातातील जखमी रणकामी सदा बहादूर या महिलेचा धुळे येथील हिरे वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झालेला आहे, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहे. तर मालेगाव मनमाड महामार्गावर सकाळी बस उलटल्यानं प्रवाशांना काढण्यासाठी जेसीबी बोलावण्यात आलेला होता, तर मदतीसाठी शेकडो नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतल्यानं महामार्गावर 2 तास वाहतूक ठप्प झालेली होते. मालेगाव तालुका पोलीस, वाहतूक पोलीस यांनी वाहतूक अखेर सुरळीत केली. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.